mazi maina gavakad rahili र माझ्या जीवाची होते या खैनी. mazi maina gavakad rahili र माझ्या जीवाची होते या खैनी. mazi maina gavakad rahili र माझ्या जीवाची होते या खैनी. माझी मैना.
सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यामध्ये वाटेगाव म्हणून एक गाव आहे आणि या वाटेगावात निवडुंगाच्या झुडपात पसरलेली मातंग समाजाची 7-8 घरं दिसत आहेत. त्यातील एका घरात 1 ऑगस्ट 1920 रोजी भाऊराव साठेंच्या पत्नी वाळूबाईने एका गोंडस मुलाला जन्म दिलाय. खरं तर मुलाच्या जन्माने आनंद व्हायला हवा, पण भाऊरावांच्या डोळ्यात अश्रू आहेत, कारण मुलाला बाळबुटी पाजायला सुद्धा भाऊरावांकडे पैसे नाहीत. संध्याकाळची वेळ, भाऊराव विचार करत बसलेत. तेवढ्यात सुसाट धावणाऱ्या घोड्यांच्या टापांचा आवाज झाला आणि तो घोडा मांगवाड्यासमोर येऊन शांत झाला. अंधुक प्रकाशात जोराचा आवाज आला, अरे भाऊ आहेस का घरात? भाऊ धावत बाहेर आले. पाहतात तर समोर फकीरा उभा आहे. अरे फकीरा, कुठे गेला होतास? अरे भाऊ, इंग्रजाच्या खजिन्याची क्रांतीची लूट करून आलो या. भाऊंनी फकीराला घरात घेतला, बस पाणी दिलं आणि फकीरा विचारतोय, अरे भाऊ, माझी बहीण वाळूबाई कुठे दिसत नाही? भाऊ सांगतोय, फकीरा अरे आजच्याच दिवशी तुझ्या बहिणीने एका गोंडस मुलाला जन्म दिलाय, पण काय करणार फकीरा, अरे अरे बाळबुटीला देखील माझ्याकडे पैसे नाहीत. तेव्हा फकीराने आपल्या पिशवीत हात घातला, एक ओंजळ धन काढून त्याने वाळूबाईच्या पदरात टाकलं आणि म्हणाला, अरे भाऊ, ही क्रांतीची लूट आहे, ह्या पैशानं पोराला बाळबुटी पाज, म्हणजे पोरग क्रांतिकारी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि फकीराचे ते शब्द खरे ठरले. भाऊरावांच्या पोटी जन्माला आला तो वारणेचा वाघ, क्रांतिकारक, sahityaratna अण्णाभाऊ साठे. नमस्कार, मी प्रथमेश पवार, प्रेरणा क्रिएशन प्रस्तुत माझी कविता या परिवारात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, ओळख साहित्यिकांची या साहित्यमालेतील हे पुढचं पुष्प sahityaratna अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊंचं मूळ नाव तुकाराम भाऊ साठे असं होतं, पण या छोट्या तुकारामला सगळे अण्णा अण्णा म्हणूनच हाक मारत आणि पुढे हेच नाव अण्णाभाऊ म्हणून प्रचलित झालं. आपण जरी गरिबीत दिवस काढले तरी आपल्या अण्णाला लिहिता वाचता यावं, तो शाळेत जावा असं त्याच्या आईवडिलांना वाटू लागलं. पण खेडोपाडी जाती धर्माचा पगडा असणाऱ्या त्या काळात एका मातंग समाजातून आलेल्या अण्णाला शिक्षणात स्थान नव्हते. वडिलांनी अण्णाला शाळेत घातले खरे, पण मास्तरांनी अण्णाला इतर मुलांमध्ये वर्गात न बसवता बाहेर बसवले. एक दिवस कसाबसा गेला. दुसऱ्या दिवशी मास्तरांनी काल दिलेली अक्षरं वाचून दाखवायला सांगितली. अण्णाला वाचता येईना.
म्हणून मास्तरांनी छडीने बेदम मारले. अण्णाचा अंगठा फुटून रक्त वाहू लागले. 1.5 दिवसावर शाळा अर्धवट टाकून अण्णा घरी जायला निघाला. पण जाता जाता अण्णाने अंगणातील एक दगड उचलला आणि मास्तराच्या दिशेने भिरकावून मारला. मास्तरांना तो दगड वर्मी लागला. अण्णाने मारलेला तो दगड फक्त त्या सवर्ण मास्तरावर नव्हता, तर जात धर्माच्या विळख्यात अडकलेल्या त्या काळच्या समाजव्यवस्थेला दिलेली ती एक चपराक होती. एका तुकारामाने ह्या विश्वाला तुकारामाची गाथा सांगितली आणि हा दुसरा तुकाराम शाळेतून माथा भडकून निघाला होता. अण्णाने परत कधीही शाळेचं तोंड बघितलं नाही. वडिलांनी अण्णाला मुंबईला घेऊन जायचे ठरवले. तिकिटाला पैसे नाहीत म्हणून 450 मैलाचं अंतर अनवाणी पायांनी तुडवत बापलेक मुंबईच्या दिशेने निघाले. गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती ती भल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची. मुंबईला आल्यावर चरितार्थासाठी कोळसे वेचणं, फेरीवाल्यांच्या पाठीशी गाठोडे घेऊन हिंडणं, गिरणीत झाडूवाला म्हणून काम करणं अशी मिळतील ती कामं अण्णांनी केली. कामावर जाताना येताना रस्त्यावरील दुकानांचे फलक बघून ते अक्षरं जोडू लागले, शब्द तयार करू लागले, त्याची उजळणी करू लागले आणि हळूहळू हळूहळू अण्णांना वर्तमानपत्र वाचता येऊ लागले. तो काळ दुसऱ्या महायुद्धाचा होता. युद्धाच्या बातम्या अण्णांच्या वाचनात येऊ लागल्या. शोषित पीडित समाजाचे होणारे हाल, शेतकरी मजूर वर्गाची होणारी परवड यावर काहीतरी लिहावं असं अण्णांना सारखं वाटू लागलं. अण्णांनी लिहिलेला स्टालिनग्राडचा पोवाडा म्हणजे चर्चेचा विषय ठरला. 1943 साली हा पोवाडा पार्टी या मासिकात प्रसिद्ध झाला आणि अण्णाभाऊ साठे हे नाव थेट रशियापर्यंत जाऊन पोहोचलं. 1944 साली शाहीर अमर शेख आणि गव्हाणकर यांच्या मदतीनं लाल बावटा कला पथक स्थापन केले आणि अवघ्या काहीच दिवसात या पथकाने सबंध महाराष्ट्रात स्वतःचा दबदबा निर्माण केला. आदिवासी, कोळी, भिल्ल, मांग, महार, रामोशाच्या व्यथा अण्णांनी कथा कादंबऱ्यातून मांडल्या. तमाशाला सांस्कृतिक वारसा मिळवून देण्याचं श्रेय अण्णाभाऊंनाच जातं. तमाशात काम करताना स्त्रियांचे होणारे शोषण यावर त्यांनी वैजयंता ही कादंबरी लिहिली. तर त्यांच्या फकीरा या कादंबरीला 1961 सालचा उत्कृष्ट कादंबरी असा पुरस्कारही मिळाला. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. सीमा प्रश्नावर त्या काळी लिहिलेली ही लावणी अजरामर झाली.
1961 साली रशियाच्या इंडो सोव्हिएत कल्चरल सोसायटीच्या निमंत्रणावरून अण्णाभाऊ रशियाला गेले आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास त्यांनी आपल्या पोवाड्यातून रशियन जनतेसमोर मांडला. तिथले लोक प्रभावित झाले. मला वाटतं कदाचित महाराजांचा इतिहास आंतरराष्ट्रीय पातळीवर सांगणारे अण्णाभाऊ साठे हे पहिलेच शाहीर असतील. अण्णांचं साहित्य हे जगातील विविध भाषांमध्ये अनुवादित झालं. त्यांच्या कथा कादंबरीवर अनेक चित्रपटसुद्धा झालेत. त्यांच्या कथांप्रमाणे त्यांचं संपूर्ण आयुष्यसुद्धा संघर्षमय राहिलं. त्या काळी सरकार दरबारी सुद्धा अण्णांची अवहेलनाच झाली. मुंबईत झोपडपट्टीत अण्णांचं आयुष्य गेलं, पण याच झोपडीत एकापेक्षा एक कलाकृती घडत गेली. एकदा कोणीतरी गमतीने अण्णांना विचारलं, अण्णा तुमच्या झोपडीचा दरवाजा इतका लहान का? तर अण्णांनी सुद्धा गमतीने सांगितलं, उद्या पंतप्रधान पंडित नेहरू जरी माझ्या झोपडीत आले ना तरी त्यांना वाकून यावं लागेल. मित्रांनो, ह्या जगात काही अशी माणसं असतात त्यांना कुठल्या जात धर्माच्या मर्यादेत आपण बांधू शकत नाही, कारण त्यांच्या कर्तृत्वाचा विस्तार हा प्रचंड असतो. मला वाटतं sahityaratna अण्णाभाऊ साठे हे त्यापैकी एक. 18 जुलै 1969ला अण्णाभाऊ आपल्यातून निघून गेले, पण जाताना शोषित पीडित समाजाच्या हाती हत्तीचं बळ देऊन गेले. अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवण्याचं सामर्थ्य देऊन गेले. मित्रांनो, माहिती संकलनामध्ये कुठे चूक आढळली तर क्षमा असावी. बाकी व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. मी प्रथमेश पवार आपली रजा घेतो. धन्यवाद.